विकास निधी मिळत नसल्यानं आमदार Jitendra Awhad आक्रमक झालेले आहेत. आम्ही सावत्र आईची मुलं आहोत का असा सवाल आव्हाडांनी केला. पक्षात या निधी देतो असं सत्ताधारी सांगत असल्याचा आरोपही आव्हाडांनी यावेळी केला. नगरविकास मंत्र्यांनी समजून घेऊन विरोधी पक्षाला देखील निधी दिला पाहिजे अशी मागणी विधान भवनात यावेळी Jitendra Awhad यांनी केलेली आहे.
गेल्या काही वर्षांचा अनुभव नगर विकासचा जो आहे, पुस्तकामध्ये वेगळं छापून येतो, निधी वाटताना मात्र मंत्री महोदय आपल्या मनाप्रमाणे निधी छाप. पण अध्यक्ष महोदय, निधी हा सगळ्यांचा आहे, सगळ्या आमदारांना तो व्यवस्थित वाटला गेला पाहिजे, त्यात समतोल साधला पाहिजे. ही मागणी मी उघडपणाने करतोय, कारण का गेले काही वर्ष बघतोय आम्हाला निधीच मिळत नाही. आम्ही काही सावत्र आईचे मुलं आहोत की काय या सभागृहात आलेलो? हे सभागृह सगळ्यांना समान आहे, या सभागृहात सगळ्यांना समान वागणूक मिळाली पाहिजे. कायद्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की सगळ्यांना समान वागणूक द्या, आणि सभागृहामध्ये आता फक्त पाया जाऊन पडायचं बाकी आहे लोटांगण घालून की निधी द्या, निधी द्या, निधी द्या.